माजी मंत्री, महाराष्ट्र राज्य, माननीय श्री बबनदादा पाचपुते आपणास वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री उमेश आनंदा घेडगे, माजी सरपंच, तालुका उपाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी. धन्यवाद.
महावितरणाच्या विद्युत तारेचा शॉक लागून दुभत्या म्हशीचा मृत्यू झालाय. त्यामुळे शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडलाय. पाहुयात ही घटना नेमकी आहे काय. शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय, मात्र महावितरणाचं दुर्लक्ष. कसारा पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या पाटोला येथील शेतकरी शरद मोहपे यांच्या दुभत्या म्हशीला विद्युत तारेचा शॉक लागून म्हशीचा जागीच मृत्यू झालाय. शेतकरी शरद मोहपे यांच्या मालकीची दुभती म्हैस रानात चरायला गेली असताना तिथे विद्युत पोलवरील तारा तुटून खाली पडली होती व तारेमध्ये विद्युत प्रवाह चालू होता. शेतकरी शरद मोहपे यांची म्हैस तिथे चरत गेली असताना तारेला चिकटली व म्हशीचा जागीच मृत्यू झालाय. मात्र दुर्घटना घडून सुद्धा महावितरणाचे अधिकारी जाणून बुजून दुर्लक्ष करीत असल्यानं शेतकरी शरद मोहपे हे आर्थिक संकटात सापडले. यांच्यावरती आता उपासमारीची वेळ आली आहे. प्रतिनिधी सुनील परडे, Bharat News Marathi HD, Thane, Navi Mumbai.